आज या ठिकाणी आपण सर्वजण ईश्वरत्न भारतरत्न मोदी सत्व प्रज्ञा सूर्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या स्मारकाला पुतळ्याला प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहात आज नव्यानेच या ठिकाणी वंदना ही संकल्पना या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास समितीच्या वतीनं घेऊन सामूहिक सुद्धा कार्यक्रम आणि अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता मागून या ठिकाणी जागा आपल्याला कमी आहे आणि या अनुषंगानं पाठिंबा सेंट्रल नाका होता ती जागा मिळावी यासाठी अनेक जणांचे मागण्या होत्या पाठपुरावा होता परंतु नगर शासनाला मागच्या काळामध्ये या संदर्भामध्ये आपण घरा वापरून एक वीस बाय चाळीस अशा पद्धतीची जी सेंट्रल नाक्याची जागा आहे ती जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या सुशोभीकरणाला आपल्याला जागा मिळालेली होती तर ती पुतळा समितीच्या <स्वित्ति> ताब्यात देण्यात आलेली आहे त्यानंतर याच जागेवर बाबासाहेबांची हो। देण आहे लोकशाही ही खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची देण आहे आणि म्हणून भारतीय संसद त्यानंतर भारतीय संविधान त्याचबरोबर ज्या सर्वोच्च पुरस्काराने बाबासाहेबांना सन्मानित करण्यात आलेलं आहे ते भारतरत्न ज्यामध्ये पिंपळाचं पान आहे त्यानंतर एक मोठा अशोक स्तंभ आहे अशा पद्धतीचं एक विहंगम अशा पद्धतीचं स्वरूप सुशोभीकरणामध्ये असावं अशा हो। पद्धतीची संकल्पना या ठिकाणी होती जवळपास साठ लाख रुपये या ठिकाणी आपल्या बी पी डी सीच्या माध्यमातून मध्ये आपण त्याच्यावर सुद्धा मात केली टेंडरिंग मध्ये आढवाढी हे कामच होऊ नये अशा पद्धतीची काही कदाचित भूमिका आहे या ठिकाणी म्हणून टेंडर आढवाढीचे काम झाले <सवतरी> त्यावेळेस नंतर बोलणार आहे या संदर्भात परंतु हे टेंडर ते सुद्धा आता पूर्णत्व असून नगर परिषद कार्यारंभ आदेश सुद्धा संबंधित तक्रारदाराला दिलेला आहे नाव वगैरे नाव परत काढून द्यावं त्यानंतर शुभीकरणाच्या कामित ब्लॉक आहेत त्याच्यामध्ये छोटेसं गांधन आहे त्यानंतर एक दबा आहे आणि व्यवहारित कामाला सुद्धा निधी लागणार आहे त्यासाठी सुद्धा आपण जगा प्रशासक आणि विनंती केलेली गेलेली आहे त्यासुद्धा पुढे तीस चाळीस लाख रुपयात ते सुद्धा आपण सगळ्यांच्या सहकार्यातून मजुरीसाठी त्यालाही पाठवतो आपण करणार आहोत तूट हे काम करा, करा चार चार या ठिकाणी आपल्याला चालू करावं करायचं आहे ही सगळी माहिती समाज बांधवांना असणं गरजेचं आहे कारण आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून आपल्या सगळ्यांच्या भक्कम अशा पाठपुराव्यामुळे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपण साकार करू शकलेला आहे आणि आता सुशोभीकरणासाठी आयंत्रण म्हणायचे त्याला फरशीच खाली पडला गवतच झाले परंतु निघून जायचे कन्स्ट्रक्टिव्ह का या ठिकाणी करणं गरजेचं आहे कुणी स्वतःहून पुढाकार कोणी घेतला नाही सरकार बाजूला मी करतो परंतु वाट पाहिली सर मी वर्ष दीड वर्ष कोणी निधी देतो का कोणी स्वतःच्या याच्यामधून डेव्हलपमेंट करतो का परंतु दुर्दैव आहे बाबासाहेबची सुश्रता प्लीज हे वास्तव आहे हे वास्तव मी आपल्या मांडतो परंतु आदरणीय आपले राज्याचे मंत्री होते संजय भाऊ साहेब यांचंही या कामासाठी आपला समाजवाद समाजाचं भूषण त्यांनी यासाठी मोलाचं योगदान दिलेलं आहे त्याचबरोबर आमचे शृंगारी यांनी यांनीसुद्धा आणलेल्या गोष्टीला थोडंसं कुशप करण्याचा प्रयत्न केला त्यांचंसुद्धा त्यांनी आभार व्यक्त करणार आहे आणि तत्कालीन प्रशासनाचंसुद्धा नगर परिषदेचे आमचे मुख्याधिकारी असतील संबंधित कलेक्टर पृथ्वीराज साहेब यांचं सुद्धा मी या ठिकाणी आठवत निलं करणार आहे की त्यांनी निधी या ठिकाणी निधन पुढच्या काळामध्ये सुशोभीकरण होऊन चांगल्या म्हणजे जयंतीच्या पूर्वी हा अतिशय चांगलं सुशोभीकरण आपण करूया अशा पद्धतीचा मानस या ठिकाणी व्यक्त करतो थांबतो जय भिंद जय बुद्ध जय भारत